MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Yavatmal जिल्ह्यात वादळाच्या तडाख्यात पाचशे एक घरांची झाली पडझड. पावसाच्या तडाख्याने महामार्ग खोळंबला. जनहित कल्याण संघटनेच्या कार्यकर्त्यांनी वादळाची तमा न करता राज्य महामार्ग केला मोकळा. यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या वादळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वादळाच्या तडाख्यात नऊ तालुक्यात तीनशे त्र्याण्णव घरे, एकशे आठ गोठे अशी पाचशे एक घरांची पडझड झाली. त्यामुळे नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येत आहे. आणि केळापूर, वणी, पुसद, मारेगाव, दिग्रस, उमरखेड, महागाव आदी तालुक्यात अनेक घरावरील टिनपत्रे उडून गेली. वणी मारेगाव राज्य महामार्गावर सुद्धा झाडे उन्मळून पडली होती. पाऊसही जोरात सुरू होता. राज्य महामार्गावर आवागमन ठप्प होऊ नये यासाठी नेहमी सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणाऱ्या जनहित कल्याण संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रात्रीच पावसाची वादळाची तमा न बाळगता राज्य महामार्गावरील आंबटकर यांच्या शेताजवळ वादळामुळे पडलेली झाडे बाजूला करण्याचे कार्य करून दळणवळणासाठी मार्ग मोकळा केला. या कामी जनहित कल्याण संघटनेचे तालुका उपाध्यक्ष रॉयल सय्यद, नवाजिश कुरेशी, मोहसिन कुरेशी, शाहिद शेख, तोहिद शेख, शाहरुख शेख, आशिष टम्मा, आकाश मोगरे, आकाश डंबारे यांनी परिश्रम घेतले.